तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर आत्ता आम्ही आध्याने मी पराक्रम केलेला आहे, खूप सुंदर आहे तो पराक्रम. पहिला आद्याचा बघा. आद्या तुझे लेग्स दाखव, टोच दाखव, तुझे टोच बघू. आद्या टोच, हे बघा मस्त केलेले आहेत, मम्मीनं केलेले आहेत आद्याचे. आणि बघा ऊन पडलेलं आहे, खूप छान वाटते. आणि माझा बघा पराक्रम, काही आग लगे लग जावे. आणि आज आहे खंग्रास चंद्रग्रहण आणि खूप एक्सायटेड आहे बघायला, कारण चंद्र खूप लाल लाल होतो. मी सकाळीच लावले, मला वाटलं सकाळचं आहे म्हणून मी बघायला गेली तर गॉगल बघायला गेली, पण नाही. आणि मम्मीचं चाललेलं आहे काम. आद्यासाठी मम्मीनं सॅरेलॅक बनवलं आहे तिखट,
सॅरेलॅक नाही, ओट्स.
ओट्स, सॉरी, काय सॅरेलॅक आणि ओट्स, कारण आद्याला थोडंसं असं जेवण जात नाही, त्याच्याहून ओट्स खाते ती. कालपासून खायला लागली ना. आणि आज स्पेशल आहे चिकन, मम्मीनं बॉईल करून ठेवलेलं आहे. उघड मम्मा जरा बघू शकता. मग अशी मी जेवताना वास उठलेला बाहेर. तर मम्मी करत आहे तिथे जेवण चिकनचं, त्याचं बॅटर वगैरे. आणि म्हटलं थोडंसं मम्मीला मदत करावी, कपडे घालायची. तर आता मी कपडे घालून घेते. आणि रुमाल खूप भारी वाटते, ऊन पडले. आद्याचं चाललं आहे तिथं ओट्स खायचे कच्चे. आणि हा मला ड्रेस खूप आवडतो माझा, म्हणजे स्कर्टवर प्रत्येक ह्याच्यावर सूट येतो स्कर्टवर.
कम्फर्टचा वास, कम्फर्टचा वास, कम्फर्टचा वास, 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 वास. आणि तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल आमचा, मी कशी आणि आद्या गॅलरीमध्ये कसं नाचलेलो. मम्मी व्लॉग एडिटिंग करताना इतकी हसत होती ना. त्यात आणि पप्पा झोपले. आता म्हटलं आता खाते, खाऊ दे. चला, तर आम्ही कपड्यांच्या घडी घालून घेते आणि तुम्हाला दाखवते. अरे हो की काय, कपड्यांच्या घड्या वगैरे घातलेल्या आहेत, बघू शकता. मस्तपैकी. आणि मम्मीचे चाललेले आहेत केस विंचरायचे.
केस लई लुळू करत होते, केस धुतलेच.
हो ते नाही का, मी सांगितलं तुम्हाला कालचं ब्लॉग, कालचं नाही ना, सॉरी, तुम्हाला बघायला भेटेल.
काय?
तुम्हाला ब्लॉग खूप मस्त वाटलं गणपती विसर्जनाला. आणि एक काय मम्मी होतं ते पावडर होती आणि डोक्यात घरी आलो खाजवायला लागलं ना, केस धुतल्यावर बरं वाटलं. शपथ. आता आता इतकी मम्मी भिलाली आणि मी पण ना
पावडर टाकली. सगळ्या केसातून असं खाज उठलेली त्या पावडरीने, अंगावर पण.
कुठेतरी आणि अंगावर पण, अंगावर पण. कालपासून मी मम्मी खास असं
कारण शूट करायला आम्ही दोघीच पुढे गेलेलो, त्याच्यामुळे ती सगळी पावडर आपल्या आमच्या अंगावरच होती. म्हणजे बाकीच्यांच्या पण होती, पण पुढं
पहिल्यांदा आम्हीच ना होतो त्याच्यामुळे.
हे बाजूला घेऊन थांबलेले साईडला.
तर हे गायस बघा ती व्हाईट व्हाईटवाली पावडर. तुम्हाला वाटेल डॅन्ड्रफ आहे, पण डॅन्ड्रफ नाही आहे, ही पावडर आहे. असं असं. अरे बस बस बस, आद्या आद्या, नो नो जोक. उगाच प्रत्येक आद्या प्रत्येक गोष्टीला आहे ना असं <laughs> सिरियसली मध्ये नाही घेत, प्युअर जोक मध्ये घेते.
हम उठा के लाए थे क्या कुलभूषण को ईरान में चाबहार पोर्ट से? वो तो आईएसआई लंबे किस्से
तर प्रत्येक संडेला संध्याकाळी हे रुटीन असतं.
ये तो बताइए कब जा सकती है उज़्मा वापस?
सकाळी संडेला वॉश करायचे
मैं देखता हूँ, क्लैरिटी मिलेगी तो बताता हूँ।
आणि संध्याकाळी वेणी घालायची.
ती मुद्दाम करत असतात.
आता चेहरा पडला हिचा, भांडण झालंय आता आध्याचं आणि हिचं जोराचं भांडण झालंय.
तोच काहीतरी आयडिया करणार. गपचूप सोडून येणार.
आध्याने हिला चावलंय होय ना?
कोर्टामध्ये नाही, कोर्टामध्ये केस चालू होते. कोर्ट देतं की आजच्या आजच पाठवा आणि मग तरी पण तिला हे करतात मध्ये मध्ये.
सकाळपासून आद्या हिला चावा लागली.
सॉलिड गलत हुए मैडम, अब मुश्किल हो जाएगा। तुम इरादा जैसा है वैसा मैं बताता हूँ,
असं जरा तेल वगैरे लावून दोन वेण्या घातल्या की झोप पण चांगली लागते.
इसलिए सब साफ साफ बता रहा हूँ।
आता परी पण मला मसाज करणार आहे असा.
तुम्हारी लड़ाई लंबी चलेगी और मुश्किल भी होगी, बस जल्दी खत्म।
नाही.
कर ना ग बेटा. हा
लागू देत तुला.
सगळं महाराष्ट्र तोंड नीट कर.
उज़्मा कुछ उल्टा सीधा मत सोच लेना वरना हम लड़े तुम्हारे लिए,
आता शैतान येत आहे, थांबलाय आता.
तो हम भी अब हमारे लिए लड़ना होगा।
अजून तिकडेच आहे का? का सोडलं?
वाटतं कसं वाटतंय?
पाकिस्तानमध्ये
अजून?
जेवण वगैरे झालं. आज मी चिकन बनवलेलं.
भारत उच्चा मालिकाला उच्चार
जेवण वगैरे सगळं, भांडी वगैरे सगळं आज झालं.
मग ह्यांना असं करता येत नाही ना, पळून गेली ती
टक्कल आहे बहुतेक.
हा
तिथं ह्यांना गपचूप सोडता येत नाही का?
टक्कल आहे इथं बहुतेक असं.
काय झालं?
बॉर्डरवरनं.
टक्कल आहे इथं.
ना पप्पांसारखं आहे ग केसाचं तुझं.
बॉर्डरवरनं पळून जाते तीच की.
आता आता पप्पांसारखं परीचं
तुझ्यागत व्हायला पाहिजे होते.
आता तिचं कोर्टामध्ये चालू होते ना ते.
टक्कल होणार आहे पुढं जाऊन.
कशा
असा भांग पाडून मस्तपैकी वेणी घालून घ्यायची.
शांत कशी का बसत नाहीस तू? मला नकोय, तुझ्या पप्पाला लावतो जा.
यस।
वाकडी आली.
ऐको.
अच्छा, ठीक है, keep on the line, मैं जेपी सर से बात करता हूँ।
वाकडी झालेली ना.
ते बघ फोन केला बघ.
परफेक्ट आली.
हॅलो.
आली ना?
Hello, good evening sir. Sir, there is a woman repeatedly asking the operator for you.
शुक्रवारी सुट्टी होती, शनिवारी सुट्टी होती, रविवारी 3 दिवस सुट्ट्यानंतर केस बांधायचे जरासं
नहीं सर, कह रही है कि आइडेंटिटी रिवील नहीं कर सकती, सिर्फ आपसे ही बात करेगी।
तर इथं असं लावू तेल.
भांग होत नाही मग पटकन.
ठीक है, बात करो। Sure sir,
आणि आद्याची शैतानगिरी बाहेर चालूच आहे. मी तुम्हाला हिच्या वेण्या घालून झाल्यावरती दाखवेन.
तर इथनं लावू कसं तेल?
ते लावून दे की तुला लावणार सगळं.
इथं इथं का?
आता थोड्या वेळानं परी झोपून जाते.
आपकी बात करती हूँ साहब।
नाही झोपणार मी 12 वाजेपर्यंत.
हां, तिला ते ग्रहण बघायचं आहे ना, ग्रहण आहे ना आज, चालू पण झाले.
नाही, 9 वाजून 57 मिनिटांना दिसणार आहे.
57.
अजून म्हणजे 10ला दिसणार आपल्याला.
भारतातलं ग्रहण आहे आज ना,
साहब,
शेवटचं ग्रहण आहे बहुतेक.
चंद्रग्रहण, वर्षाचं शेवटचं ग्रहण.
सेठ साहब मजाक नहीं, तो शुरू कीजिए। ट्रायल कोर्ट जा रहा है, मोफा भी इस मैटर को खींच रही है।
असं जरासं मस्तपैकी मालिश करून घ्यायची.
ट्रायल कोर्ट से चाहता है कि उज़्मा को कोर्ट में प्रेजेंट किया जाए और इस डोमेस्टिक डिस्प्यूट को हल किया जाए।
कोणतं काढ
इससे पहले कि उसका केस बुलाया जाए, मैं भी हमारी पिटीशन फाइल करना चाहता हूँ, लेकिन उसके लिए मुझे दिल्ली से परमिशन चाहिए।
चालतच करत कोणतं काढ.
मुझे पता है टाइम लगेगा, लेकिन परमिशन मिल जाएगी। कब तक आके दिल्ली अगर थोड़ी भी नोटिस मिल जाएगी तो ये कल ही पहुंचती है।
हिचं जरा शूट कर ग, हिचं जरा शूट कर. आता आद्या बघा कशी चालू.
जितनी जल्दी मैं जितनी जल्दी हो सके बता दूंगा।
हे बघा आदूचं कसं चालू आहे बघा काम. आता लिपस्टिक घेतल्या.
तुला मार पाहिजे का?
एक मिनिट पण शांत नाही बसलेली ना.
सेठ साहब,
जा पप्पांजवळ बस जा आद्या, जा ना जरा शांत बस की आद्या. तू शानी आहे ना आद्या, शानी आहे ना का वेडी आहे? मग कोण आहे
परमिशन कैसे मिलेगी?
आद्या? दादा कुठे आहे ग आपला? आपला नवनीत दादा कुठे आहे ग?
ते बघ.
जा जरा बस जा, जा मोबाईल लावून दे. स्नेहा मोबाईल लावून देते जा, पप्पा लावून देते जा. आता आद्या घडी घालायला गेल्या, जा म्हणल्या. आता किती मिनिटं गप्प बसते बघा.
हस्बैंड वाइफ के घरेलू डिस्प्यूट को हल करने के लिए उनका एक दूसरे से मिलना और कोर्ट के सामने अपनी बात रखना बेहद जरूरी है।
हे बघा घडी घालायला, घडी बघ. बॉल दिला ग बॉल.
लिहाजा इंडियन हाई कमीशन को यह हिदायत दी जाए कि वो उज़्मा अहमद को यहाँ पेश करें, उसे जबरदस्ती रोक के ना रखें।
हे बघा आता पप्पांचा ओढा खाणार आहे, खाणार 100%, 100% मार खाणार आहे आता पप्पांचा.
हमारे पास एक दिल्ली निकाहनामा है जो हमने आपके सामने पेश किया
नाही उतरली उतरली.
थांब देते बॉल बनवून.
और हमने आपके व्हाट्सएप का भी दोनों हस्बैंड वाइफ के बीच में जो भी बातचीत हुई है उसकी पूरी डिटेल्स आपके सामने पेश की और उससे यह भी जाहिर होता है कि लड़की खुद अपनी मर्जी से और निकाह के इरादे से ही पाकिस्तान आई थी।
आता बॉल करणार आणि तो फेकून स्नेहालाच मारणार आहे, बघा तुम्ही.
नको मारू.
अब इंडियन हाई कमीशन के अजहर के मुताबिक उसे किसने बरगलाया, क्या बात हुई, ये तो तब तक साफ नहीं हो सकता your honour जब तक कि उज़्मा अहमद यहाँ पेश ना हो।
दीदीला काय मारायचं नाही, दीदीला दीदीला काय मारायचं नाही. तो बॉल घे आणि जा पप्पांकडे जा. पप्पा काय बोलतात बघ. ते आद्या, आद्या गप ना.
आप पासपोर्ट तो इसके।
हे मम्मी,
ती बघ कुठनं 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 काढायला परी.
मम्मी बघ,
हो.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे यात बघ, यात.
हम्म. मग तू फोटो क्लिक करायलीस की व्हिडिओ करायलीस? व्हिडिओ कर आणि मला सांग. व्हिडिओ कर दीदीचा. कुठे
तर
ती बघ.
आमच्या इथे बघा ग्रहण किती सुंदर दिसतंय.
तुला सोडून येऊ पप्पाकडे?
थोडस दीदीचा
हं?
बघा पूर्ण क्लिअर दिसते, पूर्ण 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 इतकं बघा लाल लाल होते. आमच्या इथे पाटणमध्ये आम्ही टेरेसवर आलेले आहोत. तर आम्ही आलेलो आहोत टेरेसवरती.
वरती.
थोडंसं असं खाली घे, हे जे एडिटिंग चालू आहे आणि तुम्हाला दाखवते.
माझं एडिटिंग चालू आहे.
तो बघ चांदू मामा. ये म्हणा. चांदू मामा.
बघा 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 बघा.
तर रेड मून झाला आहे आता, बघू शकता तुम्ही, आज ग्रहण आहे.
हे बघायला भेटत नाही, ते बघायला भेटतं आपल्याला. आणि खूप थंडी आहे टेरेसवरती, त्याच्यामुळे हात थरथरतो, त्याच्यामुळे मोबाईल हालत आहे सारखा. खूप थंडी आहे आज, बघू शकता. हे बघा <laughs> गोल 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 होते, हे बघा.
हे बघ, असं नको पहिले तिच्या मम्मीला व्हिडिओ.
चला तर आता आम्ही जातोय सगळे खाली, कारण खूप थंडी आहे. आणि सो आमचा दिवस आजचा असा गेला, तुमचाही असाच काही गेला असेल. चला तर भेटूया आपण उद्या नवीन ब्लॉगमध्ये. सर्वांना आमच्याकडून शुभ रात्री.